अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे महाशिवरात्रीच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी आणि नवऱ्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला काही विशेष सेवा करायची असतात. ते वर्षातून एकदाच करायचं असतं. माघ महिन्याच्या कृष्ण प कृष्ण पक्षाच्या च चतुर्थीला महादेव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. आणि महाशिवरात्री हा सण भगवान महादेवाचा आणि पार्वतीचा विवाह म्हणून आपण उत्सव साजरा करत असतो. सगळीकडे बघा महाशिवरात्री अशी धूमधाम साजरी केली जाते. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये असं नवरदेवासारखं नवरीसारखं मंदिराला सजवलं जातं. ह्या दिवशी रात्री महाशिवरात्रीच्या सणाचे महत्त्व आहे की शिव आणि शक्तीचं मिलनाची रात्र आहे म्हणून रात्र जागरण करत असतात. शिवभक्त शिव मंदिरामध्ये रात्री जागरण करतात. शिव त्या दिवशी भोलेबाबाचे रुद्राभिषेक चालतं आणि भक्त भजन कीर्तन ह्या सगळ्या गोष्टी ह्या रात्री करत असतात. अशी एक कथा आहे. समुद्र मंथनातून निघालेला हालाहाल म्हणजे विष ह्या दिवशी भगवान शंकरांनी प्र प्रशासन केले होते आणि जगाला विषापासून वाचवले होते. म्हणून ते ऋण फेडण्यासाठी तो दिवस म्हणजे हा महाशिवरात्रीचा दिवस आहे. आणि ह्या कथेनुसार ह्या दिवशी शिव आणि शक्तीचा विवाहसुद्धा झाला होता. आणि जो महाशिवरात्रीचा उपवास आणि साधना करतात त्या दिवशी भगवान शिवचा आशीर्वाद तर भेटतच असतं, पण आपल्या जीवनातले सगळे दुःख संकटे नाहीसे होतात, दारिद्र्य संपते. पुराणानुसार माघ व व महिन्यामध्ये जी शिवरात्री आपण साजरी करत असतो. भगवान शंकर आणि देवी पार्वती याचा विवाह झाला होता म्हणून ह्या दिवशी आपण शिवरात्री साजरी करत असतो. मग ह्या दिवशी जेवढे काही आपण भगवान शंकराची सेवा करू, उपासना करू, रुद्राभिषेक करू, ज जल अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर भगवान शंकराला दूध अर्पण करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या दिवशी करायच्या असतात. आता बघा आपल्याला आपण जाऊन मंदिरामध्ये तर रुद्राभिषेक करू शकत नाही, कारण एवढी गर्दी राहणार आहे, छोटे मंदिर असो किंवा मोठे असो. तर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन जेवढे काही शक्य होईल तेवढं दूध, दही, दूध आपल्याला जर आर्थिक आर्थिक अडचण असेल तर आपल्याला ऊसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. याने मदा मध अर्पण केल्याने आपल्या आपली वाणी मधुर होते आणि दूध अर्पण केल्याने आपले आरोग्य चांगलं राहते. त्याचबरोबर दही अर्पण केले केल्याने आपल्याला यशकीर्ती प्राप्त होते. तर प्रत्येक वस्तू आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे वस्तू आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि एकवीस बेल घ्यायचा आहे. एकवीस बेलावरती ओम नमः शिवाय चंदनानं लिहायचं आहे. ओम नमः शिवाय चंदनानं लिहून ते बेल भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. हे हे सगळी सेवा आपल्याला घरी घरूनच लिहून घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये तर आपल्याला लिहिणं शक्य नाही. चंदन घ्यायचं आहे, एकवीस बेलं घ्यायचं आहे आणि आपल्या मनोकामना म्हणत त्याच्यावरती लिहायचं आहे ओम नमः शिवाय. आणि ते लिहून आणि बेल आपल्याला तीन पानाचेच बेलं घ्यायचे आहे. असे तुटलेले फाटलेले अखंड नको, अखंड बेल आपल्याला हवे आहेत. एकवीस बेल <clears throat> घ्यायचे आहेत. ओम नमः शिवाय म्हणून आपली जे मनोकामना भगवान शंकराला सांगून ते बेल भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायचे आहे. मग आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तुम्ही दररोज भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करू शकता, पण दररोज शक्य नसेल तर महाशिवरात्रीला तर आवर्जून करावा. आणि आपण बघा, प्रत्येक दिवशी जर आपण भगवान शंकराच्या मंदिरात जल अर्पण करायला जात असाल तर आपण जल अर्पण करताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. जल अर्पण करताना आपलं तोंड उत्तरेकडे होईल ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि जल अर्पण करताना तो जल भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करतो, ते जल आपल्या पायावर येणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ते जल हळूच असं जसं आपल्या देवाला आंघोळ घालतो त्याच प्रकारे आपल्याला भगवान शंकराला अभिषेक करायचा आहे. आणि थोडंसं जल आपल्याला आचमन करायचं आहे. आणि त्याचबरोबर भगवान शंकराची विधिवत पूजा करून आपल्या ज्या काही मनोकामना आहेत भगवान शंकराला सांगून नमस्कार करून यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहेर नंदीला नमस्कार करून आपल्या ज्या काही कामना आहेत भगवान नंदेश्वर महाराज म्हणजे नंदी महाराजाला आपल्याला नमस्कार करून त्यांच्या कानामध्ये ते आपल्या गाय ज्या मनोकामना आहेत ते सांगून यायचं आहे. जर दररोज तुम्ही हे केला तर बघा नव्वद दिवसामध्ये तुमचे ह्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, तुमचे पूर्ण होणार. पण तुम्ही नव्वद दिवस लगातार ही सेवा करा. भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करा आणि आपली इच्छा सांगून भगवान नंदेश्वर म्हणजे नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा बोलून या आणि नमस्कार करून ओम नमः शिवाय मंत्र थोडं बसून पाच मिनटं जप करून नमस्कार करून यायचं आहे. हे दररोज सेवा तुम्ही करू शकता आणि शिवरात्रीच्या दिवशी तर आवर्जून करा.
त्याचबरोबर बघा, कोणाचं आरोग्य विषयी काही समस्या असेल तर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्र अभिषेक करायचा आहे. रुद्र अभिषेक म्हणजे घरामध्ये बसून आपल्याला रुद्र जर वाचता येत असेल तर रुद्र अभिषेक करायचा आहे. रुद्र वाचता येत नसेल तर भगवान शंकराची पिंड तामणात घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. आणि त्याला आपण हे मंत्र म्हणत असताना आपल्याला लगातार भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकता. आरोग्याविषयी जर समस्या असेल तर दुधानं अभिषेक करून ते तीर्थ, ते अभिषेक झालेलं तीर्थ त्या आजारी व्यक्तीला द्यायचं आहे. आणि एकशे आठ वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणून त्या तीर्थ भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ लगातार जर आपण चाळीस दिवस दिला तर त्या आजारी माणसाचं आजार बरं व्हायला मदत होते. ह्या ह्या सेवाबरोबर आपल्याला औषधी उपाय पण करायचेच आहेत, औषधी घ्यायचीच आहे, पण भगवंताची सेवा कृपा म्हणून आपल्याला दुधानं अभिषेक करायचा आहे. एकशे आठ वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणा किंवा रुद्रा म्हणा, रुद्र म्हणा आणि दोन्ही एकशे आठ वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता, दोन्ही म्हणू शकता. किंवा तुम्हाला रुद्र जमत नसेल तर महामृत्युंजय मंत्र जमलं म्हणून अभिषेक केला तरी पण चालेल. ते चाळीस दिवस द्या, कोणतेही आजार असू द्या, ते शंभर टक्के बरं व्हायला मदत होईल. पण औषधी उपाय पण तुम्ही क करा. त्याचबरोबर बघा, क कोणी व्यसनी व्यक्ती आहेत, आपले गोष्टी ऐकत नाहीत, घरातले मुलं म्हणा, पती म्हणा, काही उद्दंडसारखे वागत आहेत, अशा वेळेससुद्धा आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवरती रुद्र अभिषेक म्हणजे रुद्र म्हणा अभिषेक करून पाण्यानं ते जल अभिषेक करायचा आहे. आणि ते रुद्र अभिषेक झाल्यानंतर ते जे काही जल समा जमलेलं आहे ते पाणी त्या व्यक्तीला द्यायचं आहे. तुम्ही हे चाळीस दिवस देऊ शकता किंवा एकशे आठ दिवस देऊ शकता, दररोज दिलं तरी काही हरकत नाही. तर ही सेवा करायला आपल्याला दहा ते पंधरा मिन मिनिट लागते. तर ही सेवा करून पहा, बघा खूप छान ह्याचं अनुभव तुम्हाला येईल. जर तुम्हाला वर्षभरामध्ये क <clears throat> दररोज करायला शक्य नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तर आवर्जून ही सेवा करा. महाशिवरात्री ही भगवान शिव शिवाला समर्पित दिवस आहे आणि शिवतत्व जागृत अवस्थेत असल्यामुळे ह्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केल्याने आपल्याला इतर दिवसापेक्षा जास्त फळ प्राप्त होतं आणि आपल्या ज्या काही कामना आहेत ते लवकर फलित होतात. म्हणून ह्या दिवशी आवर्जून भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्र अभिषेक करून ते तीर्थ आपल्या मुलांना आणि पतीला देऊ शकता आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावं, पतींची प्रगती व्हावं, आरोग्य चांगलं राहावं म्हणून भगवान शंकराला विनंती करायची आहे.
हे आपल्याला दररोज तर कराच, पण ज दररोज शक्य नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तर आवर्जून करा आणि प्रत्येक शिवरात्रीला, प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये संध्याकाळी एक दिवा लावून यायचा आहे. आपल्या ज्या काही मनोकामना सांगून दिवा लावून आपली भगवान शंकराला विनंती करून यायचं आहे प्रदोष वेळेमध्ये. तर ही महाशिवरात्रीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.